नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातात शस्त्र घेऊन गांधीनगर बाजारपेठेत मोटरसायकलवरून दहशत माजवणाऱ्या दोन युवकांना गांधीनगर पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई केली. या प्रकारामुळे काही काळ गांधीनगर बाजारपेठेमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. याचबरोबर घरात घुसून महिलांना मारहाण करणे, मुलांना मारहाण करून खंडणी मागणे, वर्चस्व निर्माण करणे असे प्रकार घडत असून यातील बहुतांशी या ना त्या कारणाने पोलिसांच्या संपर्कात असतात. त्यामुळे कारवाईमध्ये शिथिलता येत असते. कडक आणि योग्य कलम लावले जात नाही, त्यामुळे गुन्हेगारांचे बळ वाढते. अशा घटनांमुळे गांधीनगरमधील व्यापाऱ्यांच्यावर व्यापार करत स्वसंरक्षणाबरोबरच कुटुंबाचेही संरक्षण करण्याची जबाबदारी वाढली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या बाजारपेठेमध्ये दहशत माजवत हत्यार घेऊन फिरणाऱ्या कळंब्यात राहणाऱ्या तेवीस वर्षीय योगेश मोहन पोवार आणि कोल्हापुरातील कनानगरमध्ये राहणारा चोवीस वर्षीय ओंकार रवींद्र आवळे या दोघांना गांधीनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. याबाबतची माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बंदी आदेश असतानाही सोमवारी दुपारी दोनच्या सुमारास योगेश आणि ओंकार हे मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ जी एन बारा नव्वद या मोटरसायकलवरून गांधीनगर मुख्य रस्त्यावर दहशत माजवण्याच्या हेतूने हातामध्ये पंधरा इंच लांबीचा लोखंडी चाकू घेऊन आरडाओरडा करत फिरत होते. तसेच हातामध्ये शस्त्र घेऊन मुख्य रस्त्यावर हैगईने आणि बेदरकारपणे वाहन चालवत होते. यावेळी काही काळ व्यापारपेठेमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता योगेश पोवार याच्या विरुद्ध राजारामपुरी आणि शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल असून ओंकार आवळेच्या विरोधात शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल अमोल अर्जुन देवकुळे यांनी फिर्याद दिली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील करीत आहेत. गांधीनगर पोलिसांनी गुन्हेगारीच्या बाबत प्रामाणिकपणे प्रयत्न केल्यास हे निश्चितच गुन्हेगारांचे कर्दनकाळ ठरू शकतील आणि पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जनता भीतीच्या छायेतून बाहेर येईल अशी अपेक्षा केली तर नवल ते वाटणार नाही.